श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचा हितोपदेश... लोभाऐवजी धर्माने वागा. सेतुबंध रामेश्वराला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे. एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज तिथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही तेच सांगितले. श्री स्वामी समर्थ म्हणाले, आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर, कोठून द्यावा तुम्हासी कर, व्यर्थ किरकिर करू नका. त्यावर पुजारी म्हणाला, धडाविना कोरडे ब्रह्मज्ञान, विदवत्ता सर्व निरर्थक. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा होता की ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान मिळेल. हे ऐकून स्वामी समर्थ तात्काळ निघून गेले. स्वामी समर्थ गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान करू शकत नसे. त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले. पुजाऱ्याने अनेक उपाय योजले, पण सर्व व्यर्थ ठरले. कंटाळून पुजारी शृंगेरीच्या मठात शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योगसमाधी लावली आणि म्हणाले, श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. धनलोभे पूजिता देवे त्रिकाल, धनार्थ लोकांचा करिता छळ, ब्रह्मकुळी जन्मोनी कृत्य अमंगल, आचारिता कैशी दुर्मते. आजपासून धनलाभ सोडा आणि लोकांचा छळ करणे बंद करा. सर्व भक्तांचे आदरातिथ्य करा. मृदुवचने संतोषावे. सन्मार्गानेच धन आणि यश मिळते. नंतर त्या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली. स्वामी म्हणाले, शंकराचार्यांच्या बोधाप्रमाणे वागाल तर इहलोकी कल्याण होईल. भाव तसे फळ, जशी भावना तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपा वरदहस्त ठेवला. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याचे वर्तन पालटले. सचोटीचे वागणे चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला. यातून सर्वांना हा संदेश मिळतो की लोभ सोडा आणि धर्माने वागा. श्री स्वामी समर्थ.